नमस्कार. दिनांक अठ्ठावीस जुलै दोन हजार पंचवीस ते तेरा सप्टेंबर दोन हजार पंचवीस या कालखंडामध्ये शनी आणि मंगळ यांचा प्रतियोग होत आहे आणि हा प्रतियोग मिथुन राशीला कसा असणार आहे ते आता आपण बघणार आहोत. मिथुन व्यक्तींच्या पत्रिकेमध्ये मंगळाचं चौथ्या स्थानातून भ्रमण होणार आहे आणि शनीचं सध्या आपल्या पत्रिकेमध्ये दहाव्या स्थानातून भ्रमण सुरू आहे. म्हणजेच शनी मंगळाचा हा प्रतियोग आपल्या पत्रिकेमध्ये दहाव्या आणि चौथ्या स्थानामधून होणार आहे. हा प्रतियोग आपल्याला काहीसा विनाकारण धावपळ करायला लावणारा असणार आहे. त्यामुळे आगामी काळामध्ये मिथुन व्यक्तींना काही बाबतीमध्ये अनावश्यक पळापळ, अनावश्यक धावपळ करावी लागेल. तुमची विनाकारण दगदग होणार आहे. नको त्या कामांमध्ये तुमचा वेळ वाया जाण्याची शक्यता आहे. त्याचबरोबर नोकरी व्यवसायातील तुमची महत्त्वाची कामं त्यांना देखील विलंब लागण्याची शक्यता आहे. येणाऱ्या या काळामध्ये तुम्हाला प्रॉपर्टीच्या संदर्भात देखील काही प्रमाणात प्रतिकूलतेला सामना करावा लागणार आहे. त्यामुळे या काळामध्ये तुम्ही प्रॉपर्टीशी रिलेटेड कोणतेही व्यवहार करण्याचं टाळावं किंवा प्रॉपर्टीशी रिलेटेड, गुंतवणुकीशी रिलेटेड तुमची जर काही कोणती कामं असतील ती सुद्धा तुम्ही या कालखंडामध्ये टाळलेलीच बरी. हा जो दिनांक अठ्ठावीस जुलै दोन हजार पंचवीस पासून ते तेरा सप्टेंबर दोन हजार पंचवीस पर्यंतचा कालखंड आहे हा मिथुन व्यक्तींना काही प्रमाणामध्ये मानसिक अस्वस्थता ठेवणारा देखील असणार आहे. त्यामुळे या कालखंडामध्ये तुम्ही तुमचं मन शांत ठेवावं. तुमच्या बोलण्यावर, तुमच्या प्रतिक्रिया देण्यावर तुमचं नियंत्रण असायला पाहिजे. या कालखंडामध्ये तुमच्या व्यवसायामध्ये तुम्हाला काही अडचणी देखील जाणवण्याची शक्यता आहे. या काळामध्ये तुम्ही प्रॉपर्टीच्या कामांबरोबरच आपले घरातील इतरही घरगृहस्थीची जी काही महत्त्वाची कामं असतील ती देखील टाळलेली बरी. एकंदरीतच मिथुन व्यक्तींना आगामी हा कालखंड विनाकारण धावपळीचा, अनावश्यक दगदगीचा असाच ठरण्याची शक्यता आहे. धन्यवाद. नमस्कार. दिनांक अठ्ठावीस जुलै दोन हजार पंचवीस ते तेरा सप्टेंबर दोन हजार पंचवीस या कालखंडामध्ये शनी आणि मंगळ यांचा प्रतियोग होत आहे आणि हा प्रतियोग मिथुन राशीला कसा असणार आहे ते आता आपण बघणार आहोत. मिथुन व्यक्तींच्या पत्रिकेमध्ये मंगळाचं चौथ्या स्थानातून भ्रमण होणार आहे आणि शनीचं सध्या आपल्या पत्रिकेमध्ये दहाव्या स्थानातून भ्रमण सुरू आहे. म्हणजेच शनी मंगळाचा हा प्रतियोग आपल्या पत्रिकेमध्ये दहाव्या आणि चौथ्या स्थानामधून होणार आहे. हा प्रतियोग आपल्याला काहीसा विनाकारण